जय Kadsiddha. या अगोदर आपण मनुस्मृतीमधला जो एक श्लोक आहे त्याच्यावर आपण विवरण केलं होतं. त्यामध्ये मनु महाराजांनी काय म्हटलेलं आहे? न मांस भक्षण दोषा न मद्यो न च मैथुने प्रवृत्तिरेषां भूतानां विवृत्तस्तु महाफला. काय म्हटलंय बघा, आपण ह्यावेळेला आपण पहिला पहिला जो भाग आहे त्याच्यावर आपण विवरण केलं होतं. काय म्हटलं? न मांस भक्षण दोषा ही प्रवृत्ती आहे, कळलं ना. न मद्यो, मद्याच्या बाबतीत सुद्धा तेच म्हटलेलं आहे. न मैथुने, मैथुने ही सर्वसामान्य जीवना जीवन धारणेसाठी किंवा जीवन निर्माण करण्यासाठी प्रवृत्ती आहे, त्यामध्ये दोष म्हटलेला नाही आहे. ह्याच्या संदर्भात काय म्हटलं? प्रवृत्तिरेषां भूतानाम, हे अनेक जे भूतमात्र आहेत देह धारण करून या भूतलावर येत आहेत, कळलं की नाही. आता हे सगळे भूतमात्र जे आहेत हे कुठे आहेत? भूत. आता हे भूत जे आहेत हे मूलभूत कारण देहामध्ये असतात, लक्षात घ्या. कारण देहामध्ये हे सगळे जीवात्मे असतात आणि अनंत जन्माची जी त्यांची संस्कार परंपरा जी आहे, अनंत जन्मामध्ये त्यांनी जे जे काय कर्म केलेले आहेत, त्यांचा जो काय स्वभाव तयार झालेला आहे त्यांच्या त्यांच्या आचरणानुसार त्या पद्धतीने त्यांची ती प्रवृत्ती असते. ही प्रवृत्ती आहे म्हणून म्हटलंय. पण आता कसं होतं, आणि ती प्रवृत्ती असल्यामुळे स्वाभाविक देहधारण करून आल्यानंतर प्रत्येक जीव त्याच्या अनंत जन्माच्या संस्काराप्रमाणे ते वागत असतात, कळलं की नाही. मग त्यामध्ये बदल होत नाही. जे संस्कार त्याने स्वभाव ज्या स्वभावाप्रमाणे जे तयार झालेलं असतं त्याप्रमाणे त्यांचं आचरण असतं. आणि त्याला आपण कितीही बदलण्याचा प्रयत्न केला तर तेवढं शक्य होत नाही, ते शक्य होत नाही. पण इथे मनु महाराज काय म्हणतात, ही प्रवृत्ती आहे, भूतमात्रांची ही प्रवृत्ती आहे, पण निवृत्तस्तु महाफला. जर ही प्रवृत्ती जी आहे ना, हे असं वागण्याचा जो स्वभाव आहे यामध्ये जर तुम्ही बदल करू शकलात, आणि हा बदल करणं म्हटल्यानंतर फार मोठा प्रयत्नाचा भाग असतो, लक्षात घ्या. हे केवळ प्रयत्नानेच शक्य होतं. म्हणजे जर तुम्ही दैववादी असाल, कळलं ना, दैव दैववादी म्हणजे कसं, नाही नाही बाबा ते त्याचं प्रारब्ध आहे, त्यांनी ते केलेलं आहे, कळलं की नाही, म्हणजे त्याचं नशीब आहे. म्हणजे जो दैववादी असतो ना, दैववादी म्हणजे फेट, ज्याला दैव म्हटलं जातं, दैववादी असतो, त्याप्रमाणेच त्याचं आचरण होतं. पण जर तो प्रयत्नवादी असेल तर त्याने काय म्हटलं, विवृत्तस्तु महाफला, तर तो प्रयत्नपूर्वक ह्या गोष्टीतून दूर होतो, दूर होतो, कळलं की नाही. म्हणजे आता मांस खाणं, मांस काढलं म्हणजे रजोगुण झाला, कळलं की नाही? हा रजोगुण जो आहे, रजोगुण म्हणण्यापेक्षा तमोगुण म्हणा, म्हणजे खूप चमचमीत चमचमीत खावं लागतं. आणि हे चमचमीत खाण्याचा परिणाम काय होतं, ह्याचा मनावर परिणाम पण होता आणि शरीरावर पण परिणाम होतं. अनेक प्रकारचे आजारही होऊ शकतात ह्यामधून. बघा, अल्सर अल्सर सारखा आजार होतो बघा, कळलं की नाही? म्हणजे म्हणून म्हणून ह्यापासून दूर होणं म्हणजे माव मद्य म्हणजे मांस न खाणं हे अतिशय योग्य आहे, लक्षात घ्या. कळलं ना? आणि मद्य मद्य म्हटल्यानंतर कसं होतं, बुद्धिभ्रंश होता, बुद्धिभ्रंश होतं. आणि ह्याच्या संदर्भातली एक गोष्ट महाराज नेहमी सांगायचे प्रवचनातून, कळलं की नाही? एक गावकरी होता, गावकरी, तो त्याच्या गाडीमध्ये बसून चाललेला होता, हां, आणि प्यालेला होता, आणि प्यालेला होता. मग तो त्याच्या घराकडे येतो, कळलं ना? कारण बैल जी असतात ना, बैलांची सवय कशी असते, बरोबर ते कासरा टाकल्यानंतर ते आपल्या अंगणात येऊन उभे राहतात. ते आले, अंगणात येऊन उभे राहिले, पण हा प्यालेला होता, डाग जाग्यावर नव्हती बुद्धी. तर तो एका माणसाला विचारले, माझं घर कुठे आहे, माझं घर कुठे आहे? तो म्हणतो, अरे हेच तुझं घर आहे. हा, हे माझं घर आहे. म्हणजे त्याला स्वतःच्या घराची सुद्धा आठवण होत नाही. म्हणून हे मद्य जे आहे हे सुद्धा तुम्हाला सोडायलाच पाहिजे, कारण बुद्धिभ्रंश होतं. कळलं ना? आणि ह्यातून आता समजा हे सगळं तुम्ही सोडलात तर कसं होतं बघा, गीतेच्या सोळाव्या आणि सतराव्या अध्यायात सांगितलंय की नाही, आहाराबद्दल सांगितलंय. आहार शुद्धी, आहार कसा असायला पाहिजे, सात्विक आहार का असावा? कारण सात्विक आहाराने सत्वगुणे भगवत प्राप्ती, कळलं, रजोगुणे पुनरावृत्ती आणि तमोगुणे अधःपतन, अधःपतन होतं. म्हणजे सत्वगुणामुळे काय होतं, ऊर्ध्व गच्छन्ति, म्हणजे तुम्हाला उत्क्रांत होता, तुम्ही उत्क्रांत होता. आणि सत्वगुणाची वृद्धी होणं हे अतिशय आवश्यक असतं. आणि हे सत्वगुण सत्वगुणाची वृद्धी होण्यासाठी आहार शुद्धीपासूनच सुरुवात करावी लागते. कळलं की नाही? म्हणजे आपली विचार प्रणाली कशी आहे, आपली जीवन प्रणाली कशी आहे, आपली उपासना प्रणाली कशी आहे, सगळ्या गोष्टी समजून घ्याव्या लागतात. आणि सत्वगुणामध्ये, संत संघामध्ये येणं सत्वगुणाचं लक्षण आहे. आणि जसं आपण हे अधिक अधिक करायला लागतो तसं आपल्याला, म्हणून म्हटलंय निवृत्तस्तु महाफला, ह्यातून जर तुम्ही निवृत्त झालात तर सगळ्यात मोठं फळ कुठलं? अहो तुम्ही स्वतः अमर आहात, अमर कोश. कारण सिद्धेश्वर महाराजांनी अमरकोश दिला ना आपल्याला सगळ्यांना. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुम्ही देह नाहीत, या शरीरामध्ये राहणारा चिन्मय परमेश्वर परमात्मा हे वास्तविक आपलं रूप आहे, हे ज्ञान होईल. आणि ह्यालाच महाफळ म्हटलेलं आहे, लक्षात घ्या.
अनेक झाडं आहेत, अनेक झाडं आहेत आणि अनेक झाडांना फळं येतात. ती फळं आपण भक्षण करतो. अहो पण हे सुद्धा एक झाडच आहे ना, पंचभौतिक हे शरीर सुद्धा एक झाड आहे. आणि ह्या शरीराला जे फळ येतं ते कुठलं? मोक्ष सुख. आणि मोक्ष सुख कधी तुम्ही प्राप्त करू शकता? जेव्हा आत्मज्ञानी महापुरुषांच्या बोधाप्रमाणे तुम्ही आचरण कराल तेव्हा तुम्हाला हे महाफळ प्राप्त होईल. आणि हे महाफळ प्राप्त होण्याचा अधिकारी कोण? नरदेह, मनुष्य देह. मदभाग्याने आपल्याला ते प्राप्त झालेलं आहे. Kadsiddheshwar महाराजांसारखे आत्मज्ञानी महापुरुष आपल्याला सद्गुरू मिळालेले आहेत. मग आपण निश्चयात्मक ध्वनीने म्हणायला पाहिजे, मी मुक्त आहे, मी आत्मा आहे. हेच आपलं शुद्ध ज्ञान व्हायला पाहिजे. जय काडसिद्ध, जय का.